पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखी लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे हे धरणीची आन तुला जीवाच रान कर तू. पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सोहेल सय्यद, प्रतिनिधी बुलस्पार ऑर्गॅनिक अर्थ कंपनी. अ, आज आपण आलो आहे पेरू पिकातील रेड डायमंड व्हरायटीचा प्लॉट आहे हा. अ, पाटस येथे आलोय आपण. अ, बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की रेड डायमंड व्हरायटीला सेटिंग होत नाही किंवा ड्रॉपिंग जास्त असते. तर माझं म्हणणं असं आहे की जर अ, छाटणी व्यवस्थित असेल आणि स्प्रे आणि ड्रिप शेड्यूल जर व्यवस्थित असेल तर शंभर टक्के सक्सेस होतो प्लॉट. आणि आज आपण अ, जर बघू शकता तर हा आपल्या साडेतीनशे झाडांचा प्लॉट आहे. तर जवळपास ह्या साडेतीनशे झाडांमध्ये दुसऱ्या वर्षाचा प्लॉट आहे हा, तर पन्नास हजारच्या वरती फॉर्म लागलेला आहे आणि नवीन सेटिंग पण भरपूर आहेत.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपण तयार करायचं, आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे घेऊन हाती हात र.
नदी पेटली उरी, तेवत ठेवू.